रावणाला पाहताच माता सीता गवताची काडी हातात का घेत असे? एक अशी परंपरा ज्याच्या मागे लपलेले आहे गवताचं रहस्य. रावणाला पाहताच सीता माता का गवताची काडी उचलत असे? काय आहे या मागील रहस्य? रामायणाशी संबंधित बऱ्याचशा कथा आणि कहाण्या तुम्ही तर ऐकलेल्याच असतील, पण रामायणातील ही कहाणी तुम्ही ऐकली आहे का? जेव्हा लंकापती रावण माता सीतेचे हरण करून त्यांना लंकेला घेऊन गेला होता, तेव्हा रावणाने सीतामातेला अशोक वाटिकेमध्ये ठेवले होते. सीतामाता अशोक वाटिकेमध्ये एका वटवृक्षाखाली बसून आपले प्रभू श्रीरामांचे स्मरण करून त्यांचे चिंतन मनन करत असे. बऱ्याच वेळा रावण येऊन सीतामातेला धमकावून भीती दाखवत असे. तसेच रावणाने श्रीरामांचे रूप घेऊन सीतामातेला भ्रमित करण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता, पण तो कधीही सफल होऊ शकला नाही. पण रावणाने तरीही हार मानली नाही. एक दिवस परत तो अशोक वाटिकेमध्ये आला आणि सीतामातेला म्हणाला की मी तुझ्याबरोबर येऊन बोलण्याचा प्रयत्न करतो आणि तू लक्ष न देता एक गवताची काडी हातात घेऊन उभी राहते. तू कशा प्रकारची स्त्री आहे? तुला ही गवताची काडी श्रीरामांपेक्षा महत्त्वाची आहे का? रावणाचे हे शब्द ऐकून सीतामाता काहीही बोलल्या नाही आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. कदाचित त्यांना ते आठवले होते जेव्हा भगवान श्रीरामांबरोबर विवाह करून अयोध्या नगरीमध्ये आल्या होत्या. अयोध्या नगरीमध्ये सीतामातेचा खूप आदर सत्कार झाला होता. सीतामातेचा गृहप्रवेश खूप उत्साहात पार पडला होता. त्यावेळी एक अशी परंपरा सुद्धा निभावली गेली ज्यामध्ये या गवताच्या काडीचे रहस्य लपलेले आहे. जेव्हा नवीन सून घरी येते तेव्हा तिच्या हातून काहीतरी गोड पदार्थ बनवला जातो, म्हणजे आयुष्यभर कुटुंबातील सगळ्या सदस्यांमध्ये गोडवा राहील. ही परंपरा निभावत सीतामातेने सुद्धा खीर बनवली होती. खीर बनवल्यानंतर माता सीतेने राजा दशरथ सहित सगळ्या कुटुंबाला जेवणासाठी बोलवून सगळ्यांना खीर दिली. आमंत्रित केलेल्या ऋषीमुनींना खीर देणं सुरू केलं. जेवण सुरू होण्यापूर्वी जोरात वारं आलं आणि एक काडी राजा दशरथ यांच्या खिरीमध्ये पडली. माता सीतेने खिरीमध्ये ती काडी पडताना पाहिली.
पण सीता मातेसमोर हा प्रश्न उभा राहिला की खिरीमध्ये हात कसा घालायचा. त्यावेळी माता सीतेने त्या काडीकडे रागाने पाहिले. सीता मातेने रागाने पाहिल्याबरोबर ती काडी जळून भस्म झाली. सीता मातेला ते पाहून आनंद वाटला की त्यांना कोणीही पाहिलं नाही, पण त्यांचा हा चमत्कार राजा दशरथ यांनी पाहिला होता. खीर खाल्ल्यानंतर त्यांच्या कक्षामध्ये गेल्यावर ते सीता मातेला म्हणतात, आज मी तू केलेला चमत्कार पाहिला. तू साक्षात जगतजननीचे दुसरे रूप आहे. पण तू या गोष्टीची काळजी नेहमी घे की ज्या नजरेने आज तू या काडीला पाहिलं, भविष्यामध्ये आपल्या शत्रूला कधीही त्या नजरेने पाहू नको. हेच कारण होते की जेव्हा सीतामातेसमोर रावण येत असे तेव्हा राजा दशरथ यांचं बोलणं आठवून माता सीता हातामध्ये गवताची काडी घेत असे. सीता मातेला वाटले असते तर त्यांनी एका मिनिटात रावणाला भस्म केले असते, पण राजा दशरथला दिलेल्या वचनामुळे त्या नेहमी शांत राहिल्या. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.